नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
तळेगावला जशी औद्योगिक नगरी म्हणून ओळखलं जातं, तशीच गजबजलेली नगरी म्हणूनही नव्याने ओळख निर्माण होत आहे. काही महिन्यांपूर्वीच डीमार्ट झाल्याने तळेगावमध्ये येणाऱ्या लोकांची गर्दी वाढली आहे. जुन्या मुंबई पुणे हायवेलगत असलेल्या निलया सोसायटीच्या जवळच नुकताच स्टार बाजार, झुडिओ आणि मॅकडोनाल्ड ही लोकांना आकर्षित करणारी मॉल थाटली आहेत. मॅकडोनाल्ड, स्टार बाजार सुरू झाल्याने तळेगावात पंचक्रोशीतील लोकांनी मोठी गर्दी केली आहे. ही गर्दी दिवसेंदिवस वाढणारी आहे. असे असले तरी गाड्या पार्किंग करण्यासाठी या मॉलची प्रशस्त अशी व्यवस्था नसल्याचे दिसून येते. त्यामुळे येणारे लोक टू व्हीलर, फोर व्हीलर रस्त्याच्या कडेला पार्क करत आहेत. जवळच उच्च क्षमतेचा डीपी असल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे निलया सोसायटीकडे जाणाऱ्या रस्त्यावरच थेट सोसायटीपर्यंत लोक two wheeler, four wheeler parking करून सदर दुकानांकडे वळत आहेत. जुन्या पुणे मुंबई हायवे रस्ता जाम झाल्यानंतर सर्व्हिस रोडने येणाऱ्या वाहनांचीही मोठी रांग लागत आहे. त्यामुळे सोसायटीतील रहिवाशांनी जायचे कसे, असा प्रश्न निर्माण झाला आहे. या जड वाहनांसाठी आणि पार्किंगसाठीचा रस्ता नसून केवळ सोसायटीकडे जाण्याचा मार्ग आहे. काही दिवसांपूर्वी नगरपरिषदेने येथे नो पार्किंगचा बोर्ड लावला होता. मात्र तो 2 दिवसात गायब झाला. हा बोर्ड गेला कुठे, असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. यात नगर परिषदेने तात्काळ लक्ष घालून संबंधित रस्त्यावरती एकही वाहन लागणार नाही याची काळजी घ्यावी. सोसायटीतील रहिवासी ॲडव्होकेट रामटेके यांनी याबाबत पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. मात्र वाहनांची संख्या कमी होण्याऐवजी पूर्वीपेक्षा जास्त वाहने रस्त्यावर लागत असल्याने सोसायटीतील महिला, लहान मुले, रहिवासी यांना आपला जीव मुठीत धरून रस्त्याने चालावे लागते. गर्दीत वाहने एकमेकांना अडकून पडल्याच्याही घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. वाहतूक पोलिसांची येथे नितांत गरज भासत असून वाहतूक यंत्रणा कार्यान्वित करण्यासाठी वाहतूक विभागातील पोलिसांनी सदर चौकात नियुक्ती करावी, अशा मागण्या सोसायटीतील रहिवाशांनी केल्या आहेत. मागण्या पूर्ण न केल्यास कायदेशीर मार्गाने आंदोलन करण्यात येणार असल्याचे सोसायटीचे अध्यक्ष नाथा मोहिते, खजिनदार विपुल ननवरे, सचिव फातिमा शेख, सदस्य आणि रहिवासी यांनी सांगितले.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.